लक्ष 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 लक्ष.
नाशिकच्या रस्त्यावर क्रिकेटनंतर दारू आणि नंगानाच. नाशिकच्या संस्कृतीला काळीमा, उत्सव की थिल्लरगिरी? नाशिकमध्ये जेव्हा कुठेही क्रिकेट मॅच होते तेव्हा काही ठिकाणी दारू पिऊन रस्त्यावर थिल्लरगिरी केली जाते, नंगानाच केला जातो. ही नाशिकची संस्कृती नाही, तर नाशिकमध्ये बाहेरून आलेले काही विद्यार्थ्यांचे आणि मंडळींचे चुकीचे वर्तन असल्याचं नाशिककरांचं म्हणणं आहे. रस्त्यावर उन्माद माजवणे, धांगडधिंगा करणं, वाहतूक अडवणे आणि सार्वजनिक ठिकाणी अश्लीलपणा करणं हे सर्व कायद्याच्या मर्यादेबाहेरचं आहे. नाशिककरांचा प्रश्न आहे की कायदा सुव्यवस्थेचं काय झालंय? दहा वर्षापूर्वी अशा घटना नाशिकमध्ये होत नसत, मग आज अचानक हे नवीन फॅड कुठून आलं? ही कृती नाशिकच्या संस्कृतीला काळिंबा फासत असल्याची भावना आता जनतेत आहे. या पार्श्वभूमीवर नाशिककरांची प्रतिक्रिया जाणून घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, हा जल्लोष आहे की समाजबाह्य वर्तन?
अ, काय सांगाल, नाशिकमध्ये कोणची मॅच झाली तर कॉलेज रोड या ठिकाणी सगळे युवा जमतात, आ- नशेच्या आहारी अक्षरशः कपडे घालून नाचतात.
हां हां
ही नाशिकची संस्कृती का? नाशिककर म्हणून काय सांगाल?
नाही, नाशिकची संस्कृती तर ही तर नाही आहे. नाशिकमध्ये आपलं अ, एक मोठी धार्मिक स्थळ म्हणून नाशिक मानलं जातं. नाशिकमध्ये येत्या काही दिवसामध्ये कुंभमेळा होणार आहे. इथे वेगळ्या प्रकारे खूप नंगा नाच केला जात होता. थोड्यापूर्वी या स्थळावर भरपूर लोकांचे अ, नंगा नाच चालू होता. कोणी फटाके फोडत होतं, कोणी मद्यसेवेचे अ, सेवन करून इथे मोठ्या प्रकारे अ, सेवन करून नंगा नाच केला जात होता.
तर अ, काय सांगाल नेमकं, नाशिकची ही संस्कृती नसल्यामुळे नाशिकचे युवा आहेत का बाहेरून आलेले लोक हे करताय सगळं?
नाही, बाहेरून आलेले लोक इकडे येऊन नंगा नाच केला जात आहे. नाशिक एक सांस्कृतिक स्थळ म्हणून ओळखलं जातं. काही येत्या दिवसामध्ये आपल्या नाशिकमध्ये चांगल्या मोठ्या प्रमाणात होणारा कुंभमेळा आप- आहे. त्यामुळे आपल्या नाशिकमध्ये मोठे मोठे धार्मिक स्थळे आहेत, त्यामुळे नाशिक प्रसिद्ध आहे.
अ, नाशिकचा कायदा सुव्यवस्था राहिला असं वाटतं का नाशिककर म्हणून?
अं, नाही, थोडा कमी झालेला आहे, नाहीच राहिलेला आहे. नाशिकचा कायदा सुव्यवस्था असणं खूप गरजेचं आहे आता, कारण की येत्या काही वेळात आपल्याकडे कुंभमेळा पण आहे. आपलं नाशिक कुठे काही आपलं नाशिकचं नाव चांगलं झालं पाहिजे, त्यामुळे आपण बोलतो.
निश्चितचपणे आपण नाशिककर म्हणून काय सांगाल आणि नाशिकच्या पोलीस कमिशनर असतील, कायदा सुव्यवस्था जपण्यासाठी आपण काय संदेश द्याल नाशिककरांनाही?
अच्छा, त्यांनी नाशिक करत मोठ्या प्रमाणे कारवाई करण्यात यावी मोठ्या आणि त्याचप्रमाणे बंदोबस्त पण प्रॉपर करण्यात यावा, ही आपली नम्र विनंती.
दर महिने दरवर्षी काही काही कार्यक्रम असलं, मॅच असलं तर इथं असंच नंगानाच होतो का?
हो, अशा प्रकारे नंगा नाच नाशिकमध्ये दर मॅचच्या वेळेस किंवा फायनलच्या वेळेस किंवा I P एलच्या वेळेस होत राहतो.
तो ना- तरी आता ह्यावर आपण काय तोडगा काढला पाहिजे?
यावर अ, पोलीस अ, संरक्षण त्यांनी लक्ष देण्याचे गरजेचं आहे.
Laksh news, Nashik.